सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरात नावलौकिक व नावारूपास असलेली तसेच सर्वांचे निकाल 100% यशस्वीपणे अखंडपणे उच्च भरारी घेणारी Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita याच अकॅडमीमध्ये 9वी, 10वी, 11वी, 12वी, JEE, NEET, CET या विद्यार्थी विद्यार्थिनी यांना सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष अजितदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांना एक हात मदतीचा म्हणून पोलीस मित्र व पत्रकार शिराज शिकलगार यांनी या अकॅडमीमधील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करत अकॅडमीचे संचालक डॉक्टर शंकर बुधवाणी सर यांच्या आदेशानुसार प्राध्यापक महेंद्र धाबुगडे सर, केदार पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक राहुल चव्हाण सर, प्राचार्य Rohit sir, Omkar sir, Riyaz sir, Mahadev sir, Nisha madam, Sarita madam या गुरुजनांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना पत्रकार शिराज शिकलगार यांनी अनमोल असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी या वयात मोबाईलपासून दूर राहा. फेसबुक, इंस्टाग्राम, कोणत्याही पद्धतीचे व्हिडिओ गेम, मुळातच मोबाईल हातामध्ये घेऊ नका. शिवाय 18 वर्षाच्या आतील कोणत्याही शालेय मुलाला रस्त्यावर कोणतंच वाहन चालवण्याचा अधिकार नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे लक्ष देऊन शिक्षणामध्ये येणाऱ्या प्रत्येक विषयामध्ये टक्केवारी कशी वाढेल, आपले 10वी आणि 12वीचा निकाल जास्त टक्के कसे मिळतील यासाठी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आई वडिलांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवणं आणि गुरुजनांचं मार्गदर्शन हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं असल्याचं पत्रकार शिराज शिकलगार यांनी सांगितलं. मुलांनो, कधीच आई वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नका. आई वडिलांना कधीच दुखवू नका. फ्रेंडशिप डे, व्हॅलेंटाईन डे, अन्य अशा कोणत्याही भानगडीत पडू नका. त्याचप्रमाणे आपल्या आई वडिलांच्या बरोबर आपला वाढदिवस साजरा करा. बाहेर कुठेही आई वडिलांना न सांगता कोणत्याही प्रकारे डे किंवा वाढदिवस साजरे करू नका. कधी कुठेही जा, पण आई वडिलांना नक्की सांगून जा, जेणेकरून ते तुमची येण्याची वाट पाहत असतात. चुकीची दोस्ती आणि चुकीची मस्ती करू नका, कारण हे वय फक्त शिक्षण क्षेत्रात तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य डोळ्यासमोर आदर्श ठेवून वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेबांच्या आज्ञेचं पालन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मर्दानी खेळ व आई बहिणींची इज्जत कशी सुरक्षित राहावी हे शिक्षण दिलं गेलं आणि आज आत्ताचे बहादर मोबाईल हा यांचा खेळ झालेला आहे. या खेळापासून, मोबाईलपासून दूर राहा. फक्त एकच आदर्श डोळ्यासमोर ठेवा, शिक्षण महर्षी यांचा आदर्श असं म्हणत विद्यार्थ्यांनी भविष्य एकच लक्षात ठेवायचं, आपण आहे आपल्या जीवनाचे शिल्पकार असे म्हणत अनेक राष्ट्रीय थोर पुरुषांचे मार्गदर्शन करत शिकलगार यांनी हे वय काय आहे या विषयावर विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन केलं. शेवटी Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita यांच्या वतीने वृक्षवल्ली आम्हा सोयरे एक छोटंसं रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
झाडे लावा झाडे जगवा हा संदेश विद्यार्थ्यांना शिकलगार यांनी दिला. तसेच आपल्या सेवेसाठी विटा पोलीस सज्ज असल्याचं सांगत निर्भया पथक तसेच 112 हा नंबर वेळप्रसंगी नक्की विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना वापरावा. त्याचबरोबर पोलीस दादा पोलीस दिदी ही संकल्पना विटा पोलिसांच्या वतीने सर्वत्र राबवण्यात येते. आपण पोलिसांना सहकार्य करावं, कारण पोलीस हे आपले मित्र आहेत, आपले रक्षक आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.